काय सांगाल, पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पा- पार्टीच्या माजी नगरसेवकांनी महानगरपालिकेच्या जागेवरती ताबा मारलेला आहे. या संदर्भात आपण अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे. काय सांगाल?
गेल्या अनेक वर्षांपासून रावेतमध्ये सेक्टर क्रमांक एकोणतीस या ठिकाणी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे यांनी स्वतःच्या स्वार्थापोटी जवळपास दोन एकर जमिनीवरती स्वतःच्या हितासाठी ताबा मारलेला आहे. त्या ठिकाणी स्वतःचं कार्यालय प्रस्थापित करून त्या ठिकाणी विविध राजकीय नेत्यांची रेलचेल चालते, विविध बांधकाम व्यावसायिकांना त्या ठिकाणी तडजोडीच्या गोष्टी केल्या जातात. अतिशय चुकीच्या पद्धतीनं सरकारी यंत्रणेचा यंत्रणेतल्या जागेचा वापर करून त्या ठिकाणी चुकीची कामं चालतात असं माझं ठाम मत आहे. या संदर्भामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय शेखर सिंह साहेबांना मी लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. या संदर्भामध्ये आपण तात्काळ त्या अनधिकृत कार्यालयावरती कारवाई करून संबंधित नगरसेवक मोरेश्वर भोंडवे यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना निवडणूक लढण्यासाठी जो न्यायदेवतेच्या नुसार, संविधानाच्या नुसार जे त्याच्यामध्ये आर्टिकल आहे त्या आर्टिकलनुसार सहा वर्षाची बंदी घालण्यात यावी अशी प्रामुख्याने मी मागणी केलेली आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या घरावरती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अनधिकृत बांधकाम प्रशासनाच्या वतीनं तात्काळ कारवाई केली जाते, परंतु गेल्या अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी ठाण मांडून स्वतःचं कार्यालय उभा करण्यात आलेल्या जागेवरती महापालिकेच्या अधिकाराचा अधिकाऱ्यांचा कानाडोळा असल्याचं माझं ठाम मत आहे. मी जवळपास पाच ते सहा दिवस झाले पत्र महापालिकेच्या आयुक्तांना या ठिकाणी दिलेलं आहे. लोणकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सोमवारी अहवाल येणार होता आणि त्या अहवालाच्या आधारावरती ते कारवाई करणार होते अशा प्रकारची माहिती माझ्याकडे या ठिकाणी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे. मी आयुक्तांना आणि अतिक्रमण विभागाच्या लोणकर साहेबांना कळकळीची विनंती करतो की आपण तात्काळ महापालिकेचं होणारं करोडो रुपयाचं जवळपास सत्तर ते ऐंशी करोड रुपयाचं नुकसान आपण त्या ठिकाणी थांबवावं आणि ती जागा जनतेच्या हितासाठी त्या ठिकाणी रुग्णालय उभा करण्याकामी, जनतेच्या हिताकरता त्यासाठी शासकीय योजना उभारण्याकामी त्या त्या जागेचा वापर करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या अ, जाग्यामध्ये जे जागा बाळगवलेली आहे त्यामध्ये कोणी अधिकारी आहेत का किंवा इतर कोणी राजकीय पुढारी आणखी काही आढळतात का त्यात?
नाही, असं तर काही दिसून येत नाहीये, परंतु महापालिकेच्या प्रशासनाची तेवढी जबाबदारी आहे की आपल्या कार्यक्षेत्रामध्ये असलेले भूखंड त्याच्यावरती सुरक्षा रक्षक नेऊन त्या ठिकाणी महापालिकेचे बोर्ड लावून त्या जागा महापालिकेच्या ताब्यात ठेवणं फार गरजेचं आहे.
कदाचित महापालिकेचे अधिकारी दहशतीखाली त्या ठिकाणी जात नसेल, त्या ठिकाणी कारवाई करत नसेल, परंतु ही लोकशाही आहे, आपण न्यायदेवतेवरती चालतो, संविधानावरती चालतो, त्यामुळे कुणी न घाबरता त्या ठिकाणी ज्या माणसाने चुकीचं काम केलं त्या चुकीच्या कामावरती कारवाई होणं अपेक्षित आहे, एवढीच माझी विनंती आहे.
पुढचं पाऊल काय असणार आहे आपल्याला याच्यावरती जर कारवाई महानगरपालिकेने केली नाही तर?
या संदर्भामध्ये जवळपास पंधरा दिवसाचा जो कालखंड असतो कारवाई होण्याच्या अपेक्षित, जर यांनी कारवाई केली नाही तर आम्ही न्यायालयाचे दरवाजे ठोकवण्या ठोठवण्यासाठी देखील सज्ज आहोत. तसंच आम्ही त्या संदर्भामध्ये अतिक्रमण विभाग असेल, संबंधित नगरसेवक असेल मोरेश्वर भोंडवे त्यांच्या विरोधामध्ये आम्ही न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत आणि आंदोलनाचा हत्यार देखील आम्ही लोकशाहीच्या मार्गाने उभारणार आहोत.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव युवराज दाखले, शिवशाही व्यापारी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून मी आपल्याशी या ठिकाणी संवाद साधतो.
धन्यवाद.